नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अप्रतिम दमदार असे भाषण बघणार आहोत. अंधार होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं. आदरणीय मान्यवर, गुरुजन, प्रिय बांधव आणि भगिनींनो, आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करण्यासाठी येथे एकत्र आलो आहोत. 6 डिसेंबर 1956 हा दिवस संपूर्ण देशासाठी दुःखद असला तरी त्यांच्या विचारांची ज्योत आजही समाजाला दिशादर्शक ठरत आहे. डॉक्टर आंबेडकर हे केवळ एका समाजाचे नव्हे, तर समस्त मानवजातीचे महान तत्त्वज्ञ, क्रांतिकारक, अर्थतज्ज्ञ, कायदेपंडित आणि सामाजिक सुधारक होते. त्यांनी आयुष्यभर अन्याय, विषमता, अस्पृश्यता आणि अज्ञानाविरुद्ध लढा दिला. भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार म्हणून त्यांनी प्रत्येक भारतीयाला समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय यांची हमी दिली. बाबासाहेब म्हणायचे, शिक्षण हीच खरी मुक्तीची गुरुकिल्ली आहे. त्यांच्या या वाक्यात संपूर्ण परिवर्तनाची शक्ती दडलेली आहे. शिक्षण, विज्ञाननिष्ठा आणि आत्मसन्मान यांच्या जोरावर उभारलेला समाजच खऱ्या अर्थाने प्रगत बनतो. आजच्या पिढीसमोर अनेक आव्हाने आहेत. नवीन तंत्रज्ञान, बदलते समाजमान, आर्थिक स्पर्धा, पण यावर मात करण्याचा मार्ग बाबासाहेबांनी आधीच दाखवून दिला आहे. ते म्हणायचे, जात आणि धर्म या पलीकडे जाऊन मानवतावाद स्वीकारा. आजच्या काळात त्यांचे हे शब्द अधिकच महत्त्वाचे ठरतात. आपण महापरिनिर्वाण दिन साजरा करतो तो शोक व्यक्त करण्यासाठी नव्हे, तर त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्यासाठी. चला, आपण सर्वजण बाबासाहेबांच्या विचारांचे अनुकरण करत समाजातील विषमता दूर करण्यासाठी, दुर्बल घटकांना हात देण्यासाठी आणि शिक्षणाचा दीप प्रत्येक घरात पोहोचवण्यासाठी प्रयत्न करूया. त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. जय हिंद, जय भारत.